दशरथ भाई की जय हो, इमल पाणी का सोय हो. दशरथ भाई. <laughs> आता सुरुवात केली बरं का म्या मग.
हा होय होय.
काय नाही मला सांग.
जितूया.
हा.
तू कोणते कोणते दुधात चहा प्यायले?
हा.
तू काय काय दुधात चहा प्यायले?
काय म्हणतो रे?
तू कोणत्या दुधात चहा प्यायला आजपर्यंत?
याला याला काही सांग रे हो यार, काही बोल नाही, जग एक मारी काही.
रोज यांच्या दूधची चहा प्यायची तुला?
नको नको, आपल्याला नाही पाहिजे ती.
दुसरं तुला. मला भेट बर का. बाय मला आता पाठवलं. मग तुला तर आता मग मी तुला आता पाठवलं याच्या याच्यावर. दुसरं
म्हणजे भूत आलं.
दुसरं स्क्रू काय पाठवतो, पुरी काढायची सांगतो.
काळजी.
पुढे आले.
एक काढू.
काही नाही. तू ते तू डिलीट करताना काढते ती.
अरे आता गाडी बरोबर वळून लावली रे शिर्या.
सेटिंग मधली कोणतीच डिलीट होत नाही.
पुरी.
सेटिंग मधली कावाची रात माहिती का?
नाही. हा.
पहिल्या दिवसापासून तर डायरेक्ट मोबाईल.
ती तू किती डिलीट करता तू? किती डिलीट होईल दिसते आपल्याला. आपण तिकडं आपण क्रोममध्ये जातो, सेटिंग मध्ये जाऊ, ते लावला तर काय ती डिलीट करतो आपण. पण असं एक सेटिंग क्रोम मध्ये पुरा डाटा त्याच्या सेव्ह राहतो आपल्याला तिथं. तू आजपर्यंत त्या मोबाईलमध्ये काय काय पाहायचं पाहिजे का तुला?
म्हणून मी का मालक
हा.
डबा कुठं रे?
मालक वा.
पुढं तुझं आलं आ कर दे पाहायचं का सांग फक्त.
करू ना.
हा.
हम्म.
तू काय करू राहिला आता? काढू काढून राहिला थोडं.
हम्म.
मला लेकरं काढून टाकता.
बिनकामाची आहे ती.
ए पुरे काढून टाक दीपक वासपोट त्याच्यात ठेवायचं. <laughs>
जाऊ कामाला असं तवा.
हा, खरंच ना. हा.
हम्म.
एखाद्याकडे मोबाईल आहे ना त्या ते काढून ठेवायचं बरं का, आपलं डाटा सर तिकडे लपून ठेवायचा. हा.
हम्म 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 हम्म.
याचा डाटा कुठं आहे, डाटा कुठं आहे, तो सेटिंगमध्ये चावत बसल. गाला सेंड कर. तुझं पूर्ण Video सेंड करतो तुला. दीपे, असं घर कधी होईल आपलं?
नाही भाऊ, मला एकदा कसं का होतं.
हम्म.
वा. एक एकर विकायचं पण याच्यापेक्षा भारी घर बांधायचं.
एक एकरामध्ये एक एकरामध्ये असं घर नाही होऊ शकत.
<laughs> कस काय?
एक एकरात काय 18, 19, 20 एक लाखामध्ये काय होईल तुम्हाला?
काय एक 20 लाखात तसं लागेल तसं घर होईल रुपया.
ते असं नाही होणार.
कसं आहे काय लय 50 लाखाचं आहे का?
50 लाखाचं भाऊ येईल.
होय
काय तुला काय सांग.
हे आम्हाला दोन्ही दाजी धरून रांग त्याच्यापेक्षा भारी घर बांधून देईल. त्याला आपल्याला मिस्त्रीच गरज, मिस्त्रीचे.
घरची हा. हा, मग कमी करता लागायला मग 20 लाखामध्ये तुला मग घर होऊन जाईल तुला.
मग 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 राजाला सेंटरिंग येते, प्लास्टर येतं, फरची बशीत येते, काय नाही लागत ना राजीला. सलाप होती त्या, सलाप ठोकी त्या.
तो दाजीला धुता बी येतं, तो दाजीला.
या बाय, तुला सांगतो काय मी दीपाला म्हणलं 20 लाखाला असं घर नाही, तो नाही म्हणतो.
काहीच नाही सांगू.
मग माझ्या दोन दाजी अरे मी मग तो नाही म्हणा, मग माझ्या दोन दाजी आणून आणून बसून ना कायची गरज आहे आम्हाला मग दुसरा.
20 लाखात नाही काय काय भारी घर होतं, त्याच्यापेक्षा भारी घर होतं. तो दोन दाजी नको, तो लहान दाजी, तो मोठे दाजी लग्न लय भारी काम येतं पाहिले आम्ही. तो मोठ्या दाजीचं, तो मोठ्या दाजीचं काम पाहिलं ना, अरे बाप, एखादा मेस्टर नाही, एखादा माणूस हँग पडन डायरेक्ट.
आणि लय जाऊ दे मग.
डायरेक्ट हँग पडन.
ते नाही, ते दाजी दोन्ही दाजी कशासाठी एक नुसतं गजा गुजा वाकून दिले तरी बसून ते.
हा, ते पण ते बी करीत नाही करीत काय माहित नीट नीट मोठे दाजी.
हा, ते काही नाही
अरे ते एक ठिकाणी काम करील म्हणे, कुठं काम करील काय नाव त्या याच्या साईडला काय नाव,
म्हणजे काय होईल त्याचं?
गोंडेगाव असताना कुठेतरी काम करले.
ए, आम्ही गोंडेगावचे वाटलो काय असं ज्ञानेश्वर राहिलं.
अरे आम्ही गेलतो.
फुल एसीचं करतो ते हाफ एसीचं केलं.
नाही काम जर पाहिलं ना तर लाज वाटायची म्हणे डायरेक्ट.
कसं काय?
हा.
ते करी जागा ना भारी रे, पण त्यांच्या हातात कंबर ते अजून पण पल्लासाठी असल. सगळे लोक वाटत मिस्तर रोज थोडं काय, पण आता चिपटाक वरती जायचं खाली सर पाहायचं सर.
हा.
तात्या सोडा, दीपाला सोडा.
<laughs> गपचूप बोलतो का?
अय तात्या, तात्या चढला आता बैलाला आणि दिलं. वरून दीप.
अरे वय सीधा तुम्हाला शिव्या काऊन देऊ राहिला?
ए, बाईने बाजाला फोन लावला त्याला.
होय होय. अय, नको काढू ते, नको काढू. अय यार, ते उडन ना ते हरभरा टाकेल तिथं.
अगं येतो नाही आता फ्री फायर मध्ये ऑनलाईन. दम असेल तर यार दोघं दोघं वन बी टू करतो.
1v1 मध्ये जे रे तुला दाखवतो कसं कॉल करा म्हणून.
चाल ये बस. तू तू लाईट बंद करायचं किती रुपये घेतो सांग, लगेच देतो.
500 500.
दुपारा कॉल ते कमी झालं का?
तू नाही रे बाबा, मला अजून करायचं नाही, मला CS घ्यायचं.
दुपारा कॉल ते कमी झालं का? हा मग CS घ्यायची ना, हवाय ना खट्ट मारूनच घेऊ.
हा.
मला दिला दे थोडीशी थोडीशी दे थोडीशी मित्रावर त्या दिप्या.
मिक्स खाशील का?
हा.
मिक्स.
मिक्स
मिक्स देशील तुझी नसं देऊ
हा मग.
ए दिप्याला आजी नाही टाकतो, तू सांग फक्त.
नको. कोणता आहे?
मला खाता नाही.
हा, टाकेन ना, पण नको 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 नको.
आहे का तुझ्याकडं? आहे का?
जागा ना परत मला डिलीट कर, डिलीट कर.
ते ते तर म्हणतात गेलं ते आमच्या घरच्या मी काढते डोंगराला जातो
आहे का?
हा.
ते डायरेक्ट बोलत होते, आमच्या घरातल्या माहिती झालं बरं तुझ्या इकडं मग दीप्याचं अकाउंट पण जाईल म्हणे.
कोण आहे?
लालेश्वर.
दीपेचं अकाउंट चोरेल त्यांनी.
लई चोरेल.
तर नाही रे, Video टाकेल ना, चार पाच Video टाकेल माझे, पण त्याच्याकडून व्हायरल नाही होत बघ एवढे.
दीपेचं अकाउंट जर असलं तर काय Video कसं आहे?
त्यांना टायमिंग वर टाकेल नसेल, त्याचं काय होईल? टायमिंग पण पाहिजे ना रे.
जर मिक्स लई लागत बरं का.
मग पाहू दे ना.
ते बॅटरी बंद कर, नाही थोबड फोडून टाकेन. ते बॅटरी बंद कर पहिले. पहिले बॅटरी बंद कर. थोबड का पाहते लोक.
मग काय?
1200.
मी घाबरलो डायरेक्ट दिसत ते.
वंट्या मारला म्हणून का?
लकल दीप्या लको बदला मी होईल मी वाली मी हारू राहिलो.
अरे नाही, तू जिंकला पाहिजे.
मी काय फ्री फायर डाउनलोड करणार खेळून राहिलो. अरे माझ्या बहिणीची याच्यातली गुगल ID log in करता यायला लागेल मला याच्यातले.
काऊन नाही ना, मी देऊ करून तुला.
तिच्यात एवढं कलेक्शन काय.
सिध्या धर.
डोंगरावर गेलो असतो मस्त, आम्हाला भाऊ संग एक ब्लॉक झाला असता, पण जाऊ दे.
बस का?
आम्हाला भाऊ म्हणतो चला, नंतर तोच एकटा नेऊन जातो. ते म्हातारी तिथूनच शिवाय देऊन तुला लांबून दरवाजा बाहेर थांबते. हा शिव राहिलंय सगळं घाबरा. काय दसऱ्यात?
त्या दिवशी आम्ही आलो पाहिजे आज मी गाडीवर तेव्हा मी विमल खायला होते हो.
हा, दिवशी वास पण देतो म्हणा, एवढा आहे.
मी लगेच आंबा पण खात राहिलो मग. <laughs>
आंब्यानं सगळं फिनिश होतं बा.
आंब्याने डायरेक्ट कसं कसं वास जातो माहिती का?
यार मग काही पण खायचं ना, आंबा खायचा बस.
सगळं Video.
काऊन माग नाही काही. अय दशरथ, ही म्हणणार शांत माग थूक खोट नाही सांगत. इकडे केसरी लाव जीवा होईल होता बरं का सकाळी सकाळी. सगळं पाहिलं इकडं. मी तर इकडं पैसा नाही ना त्याच्यावर का इकडेच आहे. हा, येस, कुसरी केसरी जुबा.
दिप्या, तुला डिलीट कर, डिलीट कर तू. ये टाके आम्ही खाता डिलीट.